नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश चंद्रा, MPSC कायदा गुरु आपल्या या स्टडी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचे हे जे लेक्चर आहे हे लेक्चर करण्याचं प्रयोजन इतकंच की भविष्यात जी कोणतीही खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक मुख्य परीक्षा किंवा परीक्षा जी होणार आहे त्याच्या पूर्वतयारीसाठी मी 10 तारखेला एक सर्वांगीण 300 गुणांची एक बॅच लॉन्च केलेली होती. ती बॅच लॉन्च केल्यानंतर महाराष्ट्रातून बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्या बॅचला जॉईन केलेलं आहे. 10 तारखेपासून सर्वच विद्यार्थी माझ्याकडून कायदा शिकून घेत आहेत. परंतु ती बॅच लॉन्च केल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला असे फोन आणि मेसेज आलेत की सर, आम्ही राज्यघटना, फॉरेन्सिक सायन्स हा विषय दुसरीकडून शिकतोय, आम्हाला तुमच्याकडून फक्त कायदा शिकायचा आहे, तर फक्त कायद्यासाठी एक बॅच लॉन्च करावी. मग त्या सर्व गोष्टींचा विचार करून आज मी ही एक नवीन बॅच लॉन्च केलेली आहे. तर लक्षात घ्या, DEPT.PSI ज्याला आपण <clears throat> मुख्य परीक्षा म्हणूया, कारण की मी फक्त मुख्य परीक्षेचेच लेक्चर घेतो, क्लासेस घेतो, पूर्व परीक्षेचा आणि माझा काही विषय नसतो, तर त्यासाठी ही बॅच लॉन्च केली आहे. या बॅचचे डिटेल्स तुम्हाला सांगण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना की भविष्यात परीक्षा होईल का, तर तुमच्या माझ्यासारख्या सगळ्या लोकांनी जर का प्रामाणिक प्रयत्न केले तर परीक्षा 100% होणार. आपले महाराष्ट्रातील काही बांधव आहेत ज्यांनी प्रयत्न चालू केलेत, त्यांना आपण सगळ्यांनी जॉईन व्हा, सहकार्य करा. सहकार्य म्हणजे काही तुमच्याकडनं कोणी पैसा पाणी मागत नसतं, फक्त तुमचं एक मोरल सपोर्ट जो असतो तो मोरल सपोर्ट त्यांना हवा असतो की चला आपण एवढे लोक आहोत आणि आपली परीक्षा जी आहे ती मंत्रालय, अधिकारी यांना भेटल्याशिवाय आपली परीक्षा जी आहे ती निघत नसते. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही जर प्रयत्न केले तर 100% तुमची परीक्षा होईल. मग तुमच्या मनात येणारा दुसरा प्रश्न की सर परीक्षा होणार नसेल तर आम्ही क्लास करून काय करायचं, तर जे लोक असा विचार करतायत त्या लोकांसाठी हे लेक्चर पण नाही आहे आणि बॅच पण नाही आहे. ज्या लोकांना वाटतंय की परीक्षा 100% होईल, आपण त्याची पूर्वतयारी आताच केली पाहिजे, त्या लोकांसाठी फक्त ही लेक्चर किंवा ही बॅच असणार आहे. बाकीच्यांनी हे लेक्चर पण बघू नका आणि बॅच पण जॉईन करू नका, अगदी स्पष्ट सांगतो. आणि क्लास हा जो प्रकार आहे जे आपण सर्व लोक परीक्षा आल्यानंतर करतात, परीक्षा जाहीर झाल्यावर करतात, तर प्रामाणिकपणे जर मत व्यक्त करायचं म्हटलं तर कोणत्याही प्रकारचा क्लास हा परीक्षा आल्यावर नसतो करायचा. जेव्हा पुढच्या परीक्षेचं काहीही चित्र नसतं, आधीची परीक्षा संपलेली असते, त्यात आपण अपात्र असतो, त्यात आपण अपयशी असतो. 2 दिवस तुम्ही खचलात, रडलात, दुःख व्यक्त केलं, तिसऱ्या दिवशी लगेच पुढच्या परीक्षेची तयारी चालू करायची. आणि हा जो 4-6 महिन्याचा कालावधी आहे, या 4-6 महिन्याच्या कालावधीतच तुम्ही सर्वांनी क्लास करून घ्यायला पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे. परीक्षा डिक्लेअर झाल्यावर जेव्हा महाराष्ट्रातील तमाम जनता ही क्लासेसच्या मागे लागते, तेव्हा आजच्या या 4-6 महिन्यांचा ज्याने सदुपयोग केलेला असेल ती व्यक्ती त्या काळी फक्त सराव आणि रिव्हिजन इतकंच काम करणार. तेव्हा त्या व्यक्तीला ही कन्सेप्ट क्लिअर नाहीये, हे कसं आहे, कोणतं पुस्तक घेऊ, कोणतं पुस्तक वाचू, कोणता क्लास जॉईन करू, असं त्याला त्याची तारांबळ होणार नाही. हे अगदी प्रामाणिक मत. आणि सगळ्यांना जे जे लोक मला फॉलो करतात त्यांना माझं प्रॉपर नेचर माहिती आहे की माझ्याकडे क्लास करा, माझ्याकडे बॅच जॉईन करा, म्हणून हे मत बिलकुल नाही. मी अगदी स्पष्ट सांगतो, महाराष्ट्रात 4-5 लोक अत्यंत चांगल्या पद्धतीचे शिकवणी घेतात, लेक्चर्स घेतात, कायदे तज्ज्ञ आहेत. तुम्ही कोणाकडनं शिकून घ्या, पण शिकायला आता चालू करा. हा प्रॉपर वेळ आहे, ही अगदी योग्य वेळ शिकून घ्यायची, या वेळेत शिकून घ्यायचं. मग सर आम्ही बॅच जॉईन केली आणि जाहिरात आली नाही तर काय? बरं तर काय, काही क्लासवाले तुमच्याकडनं किडनी आता काही मागत नाहीये. 1, 2, 4, 5 हजार रुपये फीज असते क्लासची, त्याच्या पलीकडे फीज नसते. मग तुमचं नुकसान होऊन काय होणार आहे? आणि ती शक्यता फक्त 1%पेक्षाही कमी, कारण की नवीन जाहिरात येण्यासाठी अत्यंत प्रामाणिक प्रयत्न चाललेले आहेत आणि ती जाहिरात 100% येणार, 100% येणार. मग सर मुख्य परीक्षेचा किंवा परीक्षेचा अजून अभ्यासक्रमच नाहीये, तर मग अभ्यास कशाचा करायचा? मी लास्ट लेक्चरलाही सांगितलं होतं, जे यूट्यूबला मी अपलोड केलं आहे, आणि आताही सांगतो की कायदा हा आपला पाया आहे डिपार्टमेंटल PSIचा. त्या अनुषंगाने मागचा जो कुठलाही सिलेबस होता IPC, CrPC एव्हिडन्सचा, तोच सिलेबस भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता, साक्ष्य अधिनियम याच्यामध्ये रिप्लेस होण्याची शक्यता ही 99% आहे. त्या हिशोबाने मी मुख्य परीक्षेचा एक नवीन संभाव्य अभ्यासक्रम देखील तयार केला आहे. आपण काही आयोगापेक्षा मोठं नाही, कोणी असं बिलकुल आकलेचे तारे तोडायचे नाही की सर तुम्ही आयोगापेक्षा मोठे झाले का नाही, पण एक सतत बुद्धीचा वापर जर आपण केला तर आपल्याला ही गोष्ट कळते की कायदा आहे, या कायद्यात काय विचारलं जाईल, काय विचारणं गरजेचं आहे. तेच मला पण त्याची जाणीव झाली आणि मागचा जो काही सिलेबस होता तो सिलेबस मी नवीन कलमानुसार रिप्लेस केला आणि मी तो अपलोड केला आहे. व्हायरल पण झाला तो सगळ्या महाराष्ट्रात. ज्याला कोणाला तो सिलेबस भेटलेला नसेल त्याने हा माझा नंबर आहे, या नंबरला एक मेसेज करा की सर मला सिलेबस पाठवा, मी लगेच तुम्हाला सिलेबस पाठवून देईल. ठीक आहे, त्यानुसार अभ्यास करा. तसाच सिलेबस यायची दाट शक्यता आहे, म्हणजे 2, 4, 5% त्यात काही प्लस मायनस झालं तर झालं, मात्र 95% शक्यता तीच आहे की सिलेबस तोच असणार, त्याच्या पलीकडे नसेल.
तर ज्या लोकांना माझ्याकडून कायदा हा विषय शिकून घ्यायचा असेल, ज्यांना माझ्याकडून आतापासून कायदा या विषयाची म्हणजे मुख्य या विषयाची पूर्वतयारी करून घ्यायची असेल, तर त्या लोकांसाठी ही नवीन बॅच आपण लॉन्च केली आहे. बघा, बॅचचं नाव आहे खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक मुख्य परीक्षा बॅच क्रमांक 15. ही बॅच जी आहे फक्त 230 गुणांची बॅच आहे, लक्षात घ्या. ओके, 230 गुणांची बॅच. ओके, 230. या बॅचमध्ये तुम्हाला BNS, BNSS, BSA म्हणजे भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम, गुन्हे अन्वेषण, पंचनामा, मानवी हक्क, हा जो आपला 230 मार्कांचा टॉपिक आहे, हा 230 मार्कांचा संपूर्ण टॉपिक कव्हर करून घेतला जाईल तुमच्याकडून. ज्यांना या 230 मार्कांच्या पलीकडे राज्यघटना, फॉरेन्सिक सायन्स म्हणजे संपूर्ण 300 गुणांची तयारी करून घ्यायची असेल त्यांच्यासाठी बॅच क्रमांक 13 आहे, जी आपण 10 तारखेला लॉन्च केली आहे, ज्याला भरपूर मुलांनी जॉईन केले. तुम्हाला जर संपूर्ण 300 गुणांची तयारी करून घ्यायची असेल तर तुम्ही बॅच क्रमांक 13 जॉईन करा. ज्यांना फक्त कायदा शिकून घ्यायचा आहे म्हणजे 230 गुणांचा टॉपिक शिकून घ्यायचा आहे त्यांनी ही बॅच जॉईन करा, बॅच क्रमांक 15. MPSC कायदा गुरु नावाचं आपलं चॅनल आहे, म्हणजे आपलं ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्यात बॅच क्रमांक 15 जॉईन करा. ठीक आहे, बॅचमध्ये काय काय असेल बघा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स असतील. आपला एक स्पेसिफिक वेळ असतो, एक मॉर्निंगला 7 वाजता, संध्याकाळ रात्री 9:30 वाजता, हे दोन लेक्चर सध्या होत आहेत. तुमचे पण या दोन वेळेस लेक्चर होतील, तुम्ही त्यावेळेस लेक्चर लाईव्ह बघू शकतात. तुम्हाला लाईव्ह बघायला वेळ नाही भेटला, ड्युटी, पर्सनल रिझन्स, त्याच्यामुळे जर तुम्ही ते लेक्चर्स बघू शकले नाहीत तर तुम्ही तुमच्या वेळेस कितीही वेळा, अमर्यादित वेळा ते लेक्चर बघू शकता. महाराष्ट्रातील असे बरेच गुरुजन वर्ग आहेत ज्यांनी मर्यादा ठेवली, पण तो त्यांचा काय उद्देश असेल मला माहित नाही. आपल्याकडे कोणत्याही गोष्टीला मर्यादा नाही. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असेल, याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीलाच म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये मी ऑडिओ तुम्हाला सप्लाय करून देईल, तुम्हाला ऑडिओ देऊन टाकेल, तुम्ही त्या ऑडिओचा जास्तीत जास्त लाभ घेऊ शकता, जास्तीत जास्त. कारण की ऑडिओ हा विषय असा आहे की त्यासाठी कुठलं पुस्तक लागत नाही, त्यासाठी कुठला मूळ लागत नाही, इयरफोन कानात टाकले की सुरू. त्यामुळे तुमचं रिव्हिजन जास्तीत जास्त करून घेण्यात येईल. ठीक आहे, तुम्हाला आपला सिलेबस पूर्ण झाल्यावर टेस्ट सिरीज देणार मी. आपण एक घटक शिकवला की त्याच्यावर लगेच प्रश्न घेणार आता, आणि आता काही मागचे प्रश्न नाही, आता आयोग याच्यावर संभाव्य प्रश्न कसे विचारणार आपण त्याची हे तयारी करून घेणार आहोत. तुम्हाला लेक्चर सुरू व्हायच्या आधी PDF स्वरूपात सगळ्या नोट्स देणार मी. आपले जे नवीन कायद्यांच्या नोट्स आहेत त्या PDF स्वरूपात आधी तुम्हाला दिल्या जातील. शासकीय भाषा म्हणजे बेर ॲक्टची भाषा आणि शुद्ध मराठी भाषा आपली साध्या भाषेत, माझ्या खाजगी भाषेत. ठीक आहे, या दोघं भाषेतल्या नोट्स तुम्हाला पुरवल्या जातील. याच्या बॅचची व्हॅलिडिटी आहे ती आहे आयुष्यभर. ही सुविधा फक्त आणि फक्त अविनाश चंद्रा हीच व्यक्ती देते महाराष्ट्रात, बाकी कोणी देत नसते. परीक्षा आहे, वर्षभर लांबली, 2 वर्ष लांबली, 3 वर्ष लांबली. मग तुम्हाला इतर लोकांसारखं पुन्हा नव्याने बॅच जॉईन करण्यासाठी मी आग्रह करत नसतो. तुम्हाला याच फीजमध्ये ही बॅच म्हणतो आम्ही, ही बॅच तुम्हाला लाईफ टाईम फ्री आहे. याच्यानंतर मी 50 बॅचेस टाकणार, त्या बॅचेस माझ्या स्वतंत्र बॅचेस आहेत, त्यात तुम्हाला हस्तक्षेप नसेल. ही बॅच तुम्हाला आयुष्यभर फ्री आहे. ठीक आहे. या बॅचमध्ये तुमच्याकडनं मी सगळा सिलेबस कव्हर करून घेणार आहे. बॅचची जी फीज आहे ती आहे 3999 रुपये. ठीक आहे, म्हणजे 3999 रुपये या फीजमध्ये तुम्हाला 230 गुणांचा अभ्यासक्रम आयुष्यभर फ्री भेटणार आहे या स्वरूपात. या स्वरूपात माझ्याकडे आतापर्यंत मी 2016 पासून शिकवतोय, 16 पासून आजपर्यंत जे कोणतेही लोक शिकले असतील त्या लोकांना माझ्याकडून 1000 रुपये ऑफ, माझ्याकडून जे जुने आहेत माझे विद्यार्थी जे शिकलेत, ठीक आहे, त्यांना माझ्याकडून 1000 रुपये ऑफ, त्यांना फक्त 3000 रुपये ही फीज असणार आहे. जे नवीन लोक आहेत जे माझ्याकडे शिकलेले नाहीत त्यांना कोणत्याही प्रकारची सवलत नाही. पण ते लोक जर का 3 विद्यार्थी मिळून एक ग्रुप तयार करतील आणि तिघांनी वन टाइम ऍडमिशन घेतलं तर मात्र त्या तिघांना 1-1 हजार रुपये ऑफ माझ्याकडून देणार मी. ही सुविधा तुमच्यासाठी, नवीन लोकांसाठी. जर तुमच्याकडे तुमचे 3 मित्र असतील तर 3 मित्र मिळून ऍडमिशन करा, तुम्हाला 1000 रुपये प्रत्येकाला ऑफ. ठीक आहे. मग सर जुन्या विद्यार्थ्यांनी किंवा नवीन विद्यार्थ्यांनी ग्रुपमध्ये प्रवेश घेतल्यास ही सूटची सुविधा कशी उपलब्ध आहे आम्हाला? तर हा माझा नंबर आहे 9881988688, 9881 988 688 या क्रमांकावर मला कॉल किंवा मेसेज करा, मी तुम्हाला पुढची प्रक्रिया सांगणार. ठीक आहे, या नंबरवर मला कॉल करा. जर 3 विद्यार्थी मिळून ग्रुपमध्ये स्टडी लेक्चर जॉईन करत असतील तर, किंवा माझा जुना विद्यार्थी आहे आणि जुने विद्यार्थी कोण कसं काय त्याचे काही सांगायची मला आवश्यकता नाही. मी महाराष्ट्रातील असा एकमेव व्यक्ती आहे की माझ्याकडे जो व्यक्ती शिकलाय त्याचा प्रत्येकाचा नंबर माझ्याकडे सेव्ह असतो आणि मी त्याला पर्सनली ओळखतो, कारण की त्याच्याशी माझा कधी ना कधी वार्तालाप झालेला असतो. ठीक आहे, अत्यंत अल्प दरात इतक्या सुविधा देणारी ही एकमेव बॅच असते. माझं शिकवण्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जे माझ्या जुन्या लोकांना माहिती आहे, अत्यंत खाजगी आणि साध्या भाषेत कायदा शिकून घेणं. ठीक आहे, आजपासून ज्यांना वाटतंय की आपण तयारी करायची तर त्या लोकांनी जॉईन व्हा. ज्यांना वाटतंय की परीक्षा येणार नाही त्यांनी परीक्षेची वाट बघा, त्यांच्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. असं बिलकुल नाही आहे की तुम्ही तेव्हा क्लास जॉईन केले म्हणजे अधिकारी होणार नाही, असं पण नसतं. पण एक प्री प्लॅनिंग असतं, प्री प्लॅनिंग. ठीक आहे. हां, आता जर ज्यांना फीस जास्त वाटते, सर 4000 रुपये वन टाइम देणं शक्य नाही, तर त्यांच्यासाठी अजून एक सुविधा आहे. मी त्यांच्यासाठी फीसचे 2 टप्पे करून दिलेत. म्हणजे तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये 2000 रुपये पे करा, दुसऱ्या टप्प्यामध्ये 2000 रुपये पे करा. सर ते कसे पे करायचे? ॲप्लिकेशन ओपन करायचं, बॅच नंबर 15वर जायचं, त्याला खाली स्क्रोल करायचं, त्या ठिकाणी पे इन इन्स्टॉलमेंट असा ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यावर पे फर्स्ट इन्स्टॉलमेंट पेड केला की तुमची बॅच सुरू झाली. फक्त एक विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी बॅच जॉईन केली त्यांनी मला माझ्या नंबरला व्हॉट्सअप करा, कारण की तुमचा माझ्याशी संपर्क होणं गरजेचं आहे. मी पर्सनली प्रत्येकाला ट्रीट करत असतो. ठीक आहे. आणि आपली बॅच जी आहे ती सुरुवात होईल उद्यापासून, म्हणजे सोमवारपासून, सॉरी, ओके, सोमवारपासून. या ठिकाणी 21 तारीख म्हटलेली आहे, I think आज 19 आहे, उद्याची 20 तारीख आहे. तर <clears throat> येत्या सोमवारपासून म्हणजे 20 तारखेपासून ती बॅच तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्या बॅचचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ही बॅच उद्यापासून आपण सुरुवात करतोय सोमवारपासून. आणि ज्या लोकांना ही बॅच जॉईन करायची असेल त्यांनी प्ले स्टोअरवर जावं, त्यांनी कायदा गुरु नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करावं, त्याच्यातून बॅच नंबर 15 जॉईन करावी 230 गुणांसाठी. ज्यांना संपूर्ण 300 गुणांचा स्टडी करून घ्यायचा की सर मी नवीन आहे, मला आत्तापासून तयारी करायची, तर त्या विद्यार्थ्यांना सूचना की त्यांनी 230 गुणांची बॅच न जॉईन करता बॅच क्रमांक 13 जी संपूर्ण 300 गुणांची बॅच आहे ती बॅच जॉईन करा. 230 गुणांची बॅच जॉईन करून तुम्ही 1000-2000 कडे बघणार तर तुमचं नुकसान करून घेणार. ठीक आहे. सगळ्यांसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. तुम्हाला बॅचविषयी, अभ्यासक्रमाविषयी किंवा जाहिरातीविषयी जर काही शंका कुशंका असेल तर माझा नंबर आहे, हक्काने कॉल करा, मी तुमच्यासाठी 24 आवर्स उपलब्ध आहे. ठीक आहे, चला बाय, thank you.